नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. S N D T women's university यांच्या पुणे कॅम्पससाठी इथे आस्थापनेवर भरती निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. S N D T Arts Commerce College for Womens यांचं पुणे. Applications are invited till tenth July दोन हजार चोवीस for the following cons consolidate clock hour basis post against the vacant post for U G C course at S N D T Arts Commerce College for Womens साठी इथे टीचिंगच्या post unaided for academic year चोवीस पंचवीससाठी निघालेल्या आहेत. सो बी सी ए या ट्रेडमध्ये कम्प्युटर टोटल दोन पोझिशन आहेत. P H D or master in कम्प्युटरमध्ये असणं आणि नेट सेट असणं गरजेचं आहे. अकाउंटन्सी आणि मॅथमॅटिक्स एक एक पोझिशन आहे. पी एच डी किंवा master in mathematics relevant सा सब्जेक्ट आणि नेट सेट असणं गरजेचं आहे. B A F all subject total एक पोझिशन आहे. ओपन एक, एस टी एक आणि ओ बी सी एक अशा तीन पोझिशन आहेत. पी एच डी रिलिव्हंट सब्जेक्टमध्ये किंवा नेट सेट, नेट किंवा सेट असणं गरजेचं आहे. सायकॉलॉजी इंग्लिश मीडियम टोटल दोन पोझिशन आहेत. P H D plus master in psychology, NET किंवा सेट असणं गरजेचं आहे. इंग्लिश दोन पोझिशन, पी एच डी किंवा master degree degree plus NET किंवा सेट असणं गरजेचं आहे. इकॉनॉमिक्स दोन पोझिशन आहेत. बी व्ही ए तीन पोझिशन, स्पोर्ट टीचर एक पोझिशन, लॅब असिस्टंट एक पोझिशन, जिओग्राफी दोन पोझिशन आणि रिलिव्हंट सब्जेक्टमध्ये रिलिव्हंट सब्जेक्टमध्ये पी एच डी किंवा मास्टर इन जॉग्राफी, जॉग्राफीसाठी रिलिव्हंट सब्जेक्टमध्ये मास्टर डिग्री किंवा नेट किंवा सेट असणं गरजेचं आहे. लॅब असिस्टंट या पदासाठी bachelor in computer from any recognized university and equivalent with NET आणि सेट एक्झाम असणं गरजेचं आहे लॅब असिस्टंट या पदासाठी सुद्धा. फाउंडेशन कोर्स व्हर्टिकलसाठी दोन पोझिशन आहेत. रिलेव्हंट सब्जेक्टमध्ये मास्टर डिग्री प्लस नेट किंवा सेट किंवा पी एच डी असणं गरजेचं आहे. So note, NET SET qualification, work experience in teaching, research will be preferred. त्यांना प्रिफरन्स देण्यात येईल. Qualification P H D or master in B C A commerce, B A F Economics, psychology, drawing, other subject and qualification as per the U G C and S N D T Women's University रूल्सनुसार असेल. नोट इथे लक्षात घ्या, applicants have to fill their details on the link on or before tenth July, पाच पी एमचा अगोदर भरायचं आहे. Mail your application and bio data on office email. So इथे S N D T T A R T S Pune C H B recruitment चोवीस पंचवीस at the rate Gmail dot com या मेलवर तुम्हाला तुमचे डिटेल्स पाठवायचे आहेत. आणि फिलअप the registration फॉर्मची गुगल लिंक इथे दिलेली आहे. या लिंकच्या माध्यमातून तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. Hard copy of the application form along with the photocopy of a documents, two copies, be submitted at the time of an interview. तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी जेव्हा बोलवण्यात येईल त्यावेळेस तुम्हाला हार्ड कॉपी संपूर्ण तुमच्या सबमिट करायच्या आहेत इंटरव्ह्यूच्या वेळेस. सो जे कॅन्डिडेट्स या पोझिशनसाठी ॲप्लिकेबल आहेत त्यांनी नक्की या पोझिशन्सला अप्लाय करावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.